खानापूर आटपाडीच्या दुष्काळी भागाला यावेळी राज्याच्या मंत्रिमंडळात चांगले स्थान मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मूळचे खानापूर आटपाडीतील असणारे आणि भाजपचे जत मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा विधिमंडळातील आणि भारतीय जनता पक्षातील एकूण वावर पाहता त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची पॉवर मिळणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. आमदार पडळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोअर टीममध्ये स्थान मिळवलं आहे. फडणवीस यांच्या विधिमंडळ पक्षनेतेपदाला अनुमोदन देणाऱ्या आमदार पडळकर यांची विधिमंडळातील मुख्यमंत्र्यांसोबत झालेली रॉयल एंट्री त्यांचे पक्षातील महत्त्व अधोरेखित करणारी आहे असंच म्हणावं लागेल. राज्यात महायुती सरकारला एकहाती बहुमत मिळालं आहे. त्यातही भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व यश मिळालं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी राज्यात नव्या नेतृत्वाला संधी देण्याच्या विचारात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांची आजपर्यंतची राजकीय वाटचाल पाहता ते टीम देवेंद्रच्या विश्वासू आणि अग्रभागी असणाऱ्या शिलेदारांपैकी एक असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर झालेल्या प्रत्येक आरोपाला पहिले उत्तर देणाऱ्या मोजक्या सहकार्यात आमदार पडळकर यांचा समावेश होता. एवढेच नाही तर पश्चिम महाराष्ट्रात जिथे पवारांची राजकीय पॉवर मोठी मानली जाते तिथे पवारांना शिंगावर घेऊन आरोपांच्या फैरी झाडणारे फायरब्रँड नेते म्हणून पडळकर काही वर्षात परिचित झाले आहेत. जिल्ह्यातील काही नेत्यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांना असणारा विरोध एका बाजूला असला तरी राज्यभरातील नेटवर्क आणि टीम देवेंद्रचे विश्वासू सहकारी ही त्यांची जमेची बाजू आहे. त्यामुळेच भाजपचा विधिमंडळाचा नेता निवड होताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला अनुमोदन देण्यासाठी मोजक्या आमदारात त्यांची निवड झाली. विधिमंडळात प्रवेश करतानाही मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत असणारा त्यांचा वावर त्यांचे पक्षातील महत्त्व अधोरेखित करणारा असाच आहे. आक्रमक आणि युवा आमदार म्हणून त्यांनी अल्पावधीतच विधान परिषदेत स्थान मिळवलं आहे. आता त्यांना विधानसभेत काम करण्याची संधी मिळत आहे. मतदारसंघातून आतला आणि बाहेरचा विरोध झुगारून विजय मिळवला. आमदारांना मंत्रिपदाला प्राधान्य देण्याचे भाजपचे धोरण राहिले आहे. पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांचा विधानसभेत प्रवेश झाला. त्यांच्या रूपाने खानापूर, आटपाडी आणि जतसारख्या दुष्काळी भागांचा लालदिव्याचा दुष्काळ संपेल हीच जनतेची अपेक्षा आहे. धनगर समाजाचे नेते म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्यभरात केलेलं संघटन, ओबीसींचा नेता असा भाजपमधील आपला चेहरा तयार करण्यात त्यांनी यश मिळवलं आहे. त्यासाठी त्यांनी ओबीसीमधील छोट्या छोट्या वंचित घटकांना एकत्रित करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी समन्वय ठेवत भाजपकडे आकर्षित करण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. केवळ पश्चिम महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण राज्यात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी फळी निर्माण केली आहे. त्यामुळे रिपीट केवळ पश्चिम महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण राज्यात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांची फळी निर्माण झाली आहे. त्यामुळेच भाजपच्या नेतृत्वाला मंत्रिमंडळाचा विस्तार करताना त्यांच्या नावाचा अग्रक्रमाने विचार करावा लागणार आहे.